नमस्कार, मितालीज किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण पारंपरिक गोडा मसाला कसा करायचा ते बघणार आहोत. या व्हिडिओमध्ये मी मसाल्याच्या साहित्याचं अचूक प्रमाण सांगितलेलं आहे. यामध्ये काही मसाले कोरडे भाजावे लागतात, काही मसाले कमी तेलात भाजावे लागतात, तर काही मसाले तेलात तळून घ्यावे लागतात. त्यामुळे कुठले मसाले कसे भाजायचे, ते योग्य पद्धतीने कसे बारीक करायचे हे मी या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे दाखवलेलं आहे आणि काही महत्त्वाच्या टिप्सही सांगितलेल्या आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, ज्यामुळे तुम्हाला गोडा मसाला करणं अगदी सोपं वाटेल. चला सुरुवात करूया. गोडा मसाला तयार करण्यासाठी काही पदार्थ कोरडेच भाजावे लागतात. जे पदार्थ कोरडे भाजणार आहोत ते आधी बघूया. मोहरी दोन चमचे, हे शहाजिरं आहे, हे जिऱ्यापेक्षा थोडंसं बारीक असतं, हे तीन चमचे घेतलेलं आहे. याचं वजनी प्रमाण पंधरा ग्रॅम आहे. जिरं पाव वाटी आणि तीळ अर्धी वाटी. सगळ्यात आधी मोहरी भाजून घेऊया. मोहरी अगदी एक मिनिटच भाजायची आहे. जास्त भाजली गेली तर मसाला कडवट लागू शकतो. आपण फोडणीत मोहरी घालतो तेव्हा ती तडतडते. अशीच भाजताना मोहरी तडतडायला लागली की गॅस बंद करायचा. मोहरी भाजून झालेली आहे, काढून घेऊया. आता शहाजिरं भाजून घेऊया. मसाल्याचं सगळं साहित्य भाजताना गॅस लो फ्लेमच ठेवायचा आहे. शहाजिरं भाजून झालेलं आहे. जिरं भाजून घेऊया. मसाल्यासाठीचे जिन्नस भाजताना एकत्र न भाजता वेगवेगळे भाजायचे, म्हणजे प्रत्येक जिन्नस व्यवस्थित भाजला जातो. जिरंसुद्धा खूप भाजायचं नाही, थोडा कच्चेपणा जाईपर्यंतच भाजायचे. आता तीळ भाजून घेऊया. आपण गोडा मसाला तयार करताना जे मसाल्याचे पदार्थ वापरतो त्यातला प्रत्येक मसाल्याचा पदार्थ औषधी आहे. प्रत्येक पदार्थाचे काही खास गुणधर्म आहेत जे तब्येतीला चांगले असतात. तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेलवर क्लिक करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ अपलोड केला की तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तीळही भाजून झालेले आहेत. आता जे साहित्य तेलात तळून घेणार आहोत ते बघूया. मेथीदाणे एक चमचा, दगडफूल हे असं अगदी पातळ असतं, दगडफूल दहा ग्रॅम घ्यायचे, दालचिनीचे या आकाराचे पाच सहा तुकडे, तमालपत्राची पाच सहा पानं, लवंग दोन चमचे, हे वजनी दहा ग्रॅम आहे. खडे हिंगही दहा ग्रॅम घेतलेलं आहे. खोबरं, खोबऱ्याचे असे पातळ काप करून ते एक वाटी घेतलेले आहेत. कढईत अर्धी वाटी म्हणजेच चार टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. मसाल्यासाठी शक्यतो रिफाईंड तेल वापरायचं. शेंगदाणा तेल किंवा इतर तेल वापरली तर काही दिवसांनी मसाल्याला वास येऊ शकतो. तेल गरम झालेलं आहे. सगळ्यात आधी हिंग तळून घेऊया. हिंगाचे मोठे खडे असतील तर थोडे बारीक करून घ्यायचे, म्हणजे मिक्सरमध्ये सहज वाटले जातील. मी नेहमी मसाल्यामध्ये खडे हिंगच घालते. खडे हिंग नसेल तर हिंगाची पावडर घातली तरी चालेल. हिंगाची पावडर घालायची असेल तर मसाला तयार झाल्यानंतर तिखट मीठ घालतो त्यावेळी त्यामध्ये हिंग पावडर दोन चमचे घालायची. तमालपत्र तळून घेऊया. तमालपत्र लगेच तळून होतं. दालचिनीचे तुकडे तळून घेऊया. त्यानंतर खोबऱ्याचे काप तळून घेऊया. खोबरं एकदम न घालता थोडे थोडे काप तळून घ्यायचे. खोबरं असे काप करून तेलात तळून घेण्याऐवजी खोबरं किसून नुसतं भाजून घेतलं तरी चालेल. असंच बाकीचंही खोबरं तळून घेऊया. दगडफूल तळून घेऊया. दगडफूल अगदी पातळ असतं, त्यामुळे ते लगेच तळलं जातं. वा, मस्त. तळल्यानंतर प्रत्येक मसाल्याचा वेगळा खमंग सुवास येतोय. लवंग तळून घेऊया. लवंग तेलात टाकल्यानंतर तडतडून अंगावर उडू शकते, म्हणून लवंग तेलात टाकल्यानंतर त्यावर झाकण ठेवायचं. लवंग काढून घेऊया. आता मेथी तळून घेऊया. मेथी अगदी कमी असते, त्यामुळे मुद्दाम शेवटी तळायची. शेवटी तेल कमी राहिलेलं असतं, त्यामुळे मेथी तळल्यावर काढायला सोपी जाते. मेथी छान खमंग तळून झालेली आहे, काढून घेऊया. आता धने. धने हा गोडा मसाल्याचा बेस आहे. धने चार वाट्या म्हणजेच वजनी पाव किलो घेतलेले आहेत. बाकीचे मसाले तेलात तळून घेतल्यानंतर सगळ्यात शेवटी उरलेल्या तेलात धने भाजून घ्यायचे आहेत. सुरुवातीला धन्यामध्ये थोडंसं तेल जास्त आहे असं वाटतं, पण नंतर हे तेल धन्यामध्ये व्यवस्थित शोषलं जातं आणि धने भाजून झाल्यानंतर एकदम कोरडे होतात. मसाल्याचं सगळं साहित्य भाजून झाल्यानंतर पूर्ण गार होऊ द्यायचे. धने भाजून झालेले आहेत. मसाला मिक्सरवर बारीक करून घ्यायचा आहे. भाजून ठेवलेलं सगळं साहित्य गार झालेलं आहे. आधी तीळ बारीक करूया. तीळ नेहमी सेपरेट बारीक करून घ्यायचे. इतर मसाल्याबरोबर एकत्र बारीक केले तर व्यवस्थित बारीक होत नाहीत. तीळ एकदम बारीक वाटलेले आहेत, काढून घेऊया. आता खडे हिंग बारीक करूया. हिंगाचीही बारीक पावडर झालेली आहे. खोबरं बारीक करून घेऊया. खोबरंही छान बारीक झालेलं आहे. तीळ, हिंग, खोबरं बारीक करून या भांड्यात काढून घेतलेलं आहे. आता कोरडं साहित्य बारीक करूया. मोहरी, जिरं, शहाजिरं याची पावडर त्याच भांड्यात काढून घेऊया. त्यानंतर मेथी, लवंगा, दगडफूल, तमालपत्र, दालचिनी असं एकत्रच बारीक करून घेऊया. हे काढून घेऊया. मसाल्याचं सगळं साहित्य सेपरेट सेपरेट बारीक करून एकत्र केलेलं आहे. शेवटी धने बारीक करूया. धने भाजताना त्यामध्ये तेल दिसत होते. हे बघा, धने भाजून गार झाल्यानंतर यामध्ये तेल अजिबात दिसत नाहीये, अगदी कोरडे झालेले आहेत. धन्याचीही पावडर करून घेतलेली आहे. असेच सगळे धने बारीक करून घेऊया. मसाला सगळा बारीक करून झालेला आहे. यामध्ये आता हळद पावडर एक चमचा, पाव वाटी मीठ आणि अर्धी वाटी तिखट घालूया. मसाला हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सगळ्या मसाल्यांचा एकत्रित असा खमंग वास येतोय. तुम्हीही अशा पद्धतीने खमंग मसाला करून बघा. मसाला केला ना की त्याचा सुवास घरभर, शेजारी पाजारी सगळीकडे पसरतो आणि मग शेजारी लगेच विचारतात, काय आज मसाला केलाय वाटतं. हा मसाला केलात की असंच तुम्हालाही विचारतील. वरील साहित्यातून बरोबर अर्धा किलो मसाला तयार होतो. वा, मसाल्याचा छान वास येतोय आणि रंगही बघा किती छान आलेला आहे. हा मसाला वर्षभर छान टिकतो. मसाला तयार झालेला आहे. हा आता काचेच्या घट्ट झाकणाच्या बरणीत भरून ठेवूया. पुन्हा भेटूया अशाच खमंग रेसिपींसह. तोपर्यंत नमस्कार.